अगदीच बॅटिंग करत असताना चांगलं योगदान दिलं आणि तो ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match, अर्थात सामन्यावर ठरला तो जनार्दन. या जनार्दन आपण अगदीच सेमीफायनलचा थरार या मॅचमध्ये जो संघ विजय होईल तो मात्र फायनलमध्ये जाऊन धडक देईल. म्हणजे अद्याप एक मॅच आपली बॅलन्स आहे, म्हणजे अंतिम मॅच एक बाकी आहे. या सामन्यामध्ये जो संघ विजय होईल तो फायनलमध्ये प्रवेश करेल आणि ती टीम फाईट करेल. टीम
कुठली आता खेळली ती का? वाशिवली होती.
वाशिवली संघानं मात्र नक्कीच फायनलमध्ये प्रवेश केला आहे. और निश्चितच या मॅचमध्ये जे संघ जी टीम जिंकेल ना ती टीम मात्र फायनलमध्ये प्रवेश करेल आणि फाईट करेल टीम वाशिवली संघासोबत. तर चला दोन षटकांची मॅच आहे, जास्त वेळ नको या अगदीच. चला मॅचला सुरुवात होते. बॉलिंग मार्कवरती दोन्ही टीमचे ट्वेल्थ मॅन या आहेत ना,
सतीश आणि सतीश आणि प्रशांत.
सतीश आणि प्रशांत सलामची जोडी. दोन ओव्हरचे मॅच, सेमीफायनलचा थरार, अगदीच अतिशय महत्वाची लढत. अगदीच हलक्या हाताने चेंडूला खेळून काढलं, चेंडू जातोय गली पॉईंटमधून, चेंडू निघून चाललाय सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर. रन्स मिळतील चार चौकार.
ए बॉलर नरेश नरेश
Thank you D J, thank you. अगदी जर विचार केला तर सांघिक कोर्टातील पहिला वैयक्तिक पहिले षटक घेऊन येते गोलंदाज शिरिवली संघाकडे संघाकडून गोलंदाज सज्ज झालाय नरेश. एक हार्ड हिटर गोलंदाज, परंतु निश्चित त्याच्यावरती आक्रमण केलंय. पहिल्याच बॉलवरती सतीशनं चौकार ठोकलाय, चौकार वसूल केलाय आणि टीमची टोटल धावसंख्या लगावले चार. इथे अलंग ते कार्पेट या ठिकाणी खेळलाय वाडिश लॉंग ऑन रिजनला सिंगल आल्या. शिरिवली विपक्ष जर विचार केला पोसरी ही लढत, Gavdev पोसरी तेच आहे गावदेव पोसरी विपक्ष शिरिवली ही लढत या ठिकाणी सेमीफायनलचा थरार. अतिशय चांगलं आयोजन नियोजन या ठिकाणी आपण पाहतोय. जय देवबा क्रिकेट संघ कळंबोली वाडी व मित्रमंडळ आयोजित स्वर्गीय जनाबाई हिलम स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा थरार. यस क्लीन बॉल दांडी गोल एष्ट्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत. Back to the dugout.
त्यांनी फिल्डिंग
Yes, thank you D J, thank you. Clean bowled या ठिकाणी झालंय. फलंदाज मात्र एष्ट उद् उद्ध्वस्त या ठिकाणी झालेत. फलंदाज इथून झालाय बाद. तीन चेंडूचा खेळ संपलाय. स्कोअर कार्डवरती धावसंख्या लगावल्या जात आहेत त्या मात्र पाच धावा, एक बाद पाच. न्यू बॅटर मैदानच्या आतमध्ये विशाल. ऑन स्ट्राईकसाठी न्यू बॅटर मैदानच्या आतमध्ये सज्ज झालाय विशाल हा फलंदाज. काय जबरदस्त मॅच चालू आहे मैदानच्या आतमध्ये आपण पाहतोय. इथे शॉर्ट ऑफ the length, सरळ चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये. Yes, it's a dot ball. Dot बॉलची मात्र एकंदरीत या ठिकाणी सांगता झाल्या. अतिशय देखणं आयोजन नियोजन या ठिकाणी आपण पाहतोय. घेतलेली मेहनत, केलेले कष्ट आणि हे स्वप्न होतं आयोजकांचं, इच्छास्फूर्ती होती आयोजकांची की नाईट रजनी शृंखला या ठिकाणी व्हावी आणि ती नाईट रजनी शृंखला या ठिकाणी मात्र आयोजित करून दाखवली संपूर्ण आयोजक कमिटीनं. सिंगल या ठिकाणी आले, डबलचा प्रयत्न मात्र या ठिकाणी केले जाते, परंतु निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय सिंगल मिळेल आणि सिंगलच्या मदतीनं टीमची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचेल सहा या अंकावरती. पाच चेंडूचा एकंदरीत खेळ संपला आहे. स्कोअर कार्डवरती धावसंख्या जोडल्या जातील त्या मात्र सहा धावा. Six lost of one wicket on the score card. इथे मात्र खराब चेंडू. Yes yes it's a wide ball. आमच्या ऑफिशियल अंपायरच्या ठिकाणी सांगतायत संजयजी वाघमारे आमच्याकडे इशारा करतायत. हा देत आहेत वाईड बॉलचा इजाफा आणि अवांतर धावसंख्येच्या मदतीने स्कोअर कार्ड जाऊन पोहोचेल तब्बल सात या अंकावरती. Seven lost of one wicket on the score card. जबरदस्त मॅच चालू आहे. सात धावा एकंदरीत स्कोअर कार्डवरती. इथे मोठा फटका, फटका फसलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक नाहीये, परंतु चेंडू जाईल सीमा रेषा पार. हा येतोय, चेक केलं जाईल, नक्कीच चेक करायचं. षटकार आहे का? यस, षटकार. अगदीच सतीशच्या बॅटमधनं निघालं शेवटच्या बॉलवरती षटकार. एका षटकाचा खेळ संपला. एका षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद तेरा अशी धावसंख्या आपण पाहतोय. टीम गावदेव इलेव्हन पोसरी टीमची चांगल्या चांगल्या संघांना परास्त केला गावदेव इलेव्हन पोसरी टीमनं. पहिल्या संघाला अगदीच क्वालिफाय मॅचमध्ये अगदीच भिंगारसारखे संघाला परास्त केलं, सात धावा डिफेंड केल्या. त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर शिरडनसारख्या संघाला परास्त केला, पाच धावा डिफेंड केला. प्रशांतना खूप चांगली गोलंदाजी केली आणि त्या दोन्ही मॅचमधील मास्टर माइंड जर विचार केला तर प्रशांत ठरला होता आणि दोन्ही मॅचमध्ये डिफेन्सिव्ह गोलंदाजी केली होती. अतिशय चांगला खेळ राहिला होता. यावेळेस शिरवली टीमकडून सांघिक कोट्यातील दुसरे षटक घेऊन येते गोलंदाज महेश.
यस, अगदी त्या ठिकाणी काही जबरदस्त चेंडू होता. तिन्ही स्टंपच्या मधोमध थोडासा बाहेर जाणार चेंडू दर्शवला पंचांनी. एकंदरीत यस बाहेरच्या दिशेनं जाणारा चेंडू दर्शवला आणि एकंदरीत बाईकच्या स्वरूपामध्ये धाव मिळेल ती एक. एकंदरीत एक अंकाने टीमची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचेल चौदा अंकावरती. चौदा धावा एकंदरीत स्कोअर कार्डवरती आपण पाहतोय. चांगली बॅटिंग आतापर्यंत आपण पाहिली मैदानच्या आतमध्ये. काही जबरदस्त खेळ रंगलाय मैदानच्या आतमध्ये. इथे पुन्हा एकदा लेग स्टंपवरती हा चेंडू होता, परंतु पुन्हा एकदा सिंगल मिळेल. एकापेक्षा दुसरं काही मिळत नाही. बाहेरच्या दिशेने जाणारा हा बॉल होता, पुन्हा एकदा सिंगल आले. दोन्ही बॉलवरती सिंगल सिंगल आले. ते एकंदरीत स्कोअर कार्ड जाऊन पोहोचलाय पंधरा अंकावरती. सिंगल सिंगलला धावसंख्या अंकित केल्या जात आहे, त्या मात्र पंधरा धावा. छत्री पावसाला थांबू शकत नाही, परंतु पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. आत्मविश्वास यशस्वी होण्यासाठी खात्री देऊ शकत नाही, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकतो. आणि त्याच आत्मविश्वासाने मैदानच्या आतमध्ये गोलंदाजी करतोय गोलंदाज महेश. इथे फटका चांगला आहे, फटका फसला, बॅक टू बॉलर खेळला आणि यस what catch, विकेटचं पतन. अजून एक धक्का बसेल टीम गावदेव इलेव्हन पोसरीला.
ठेवलं होतं आणि सतरा धावा तर चेस करण्यासाठी मैदानच्या आतमध्ये उतरले सलामीची जोडी संजय आणि आशीर्वाद. ही सलामीची जोडी एक हार्ड हिटर फलंदाज शिरवली टीमचा संजय, त्याला साथ देते नॉन स्ट्राईक एंडवरती आशीर्वाद आणि गोलंदाज आपण पाहतोय सतीश. बॉलिंग मार्कवरती प्रत्येक षटकामध्ये महागडा ठरला आहे गोलंदाज सतीश, परंतु या मॅचमध्ये काय करणार? रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, काही आवश्यकता नव्हते. पंचांकडे दाद मागतोय. आमचे पंच तितके दक्ष संजयजी वाघमाऱ्या, त्यांचा जर विचार केला ना तर कोणतीही स्पर्धा असो त्या स्पर्धेमध्ये एक ऑफिशियल अंपायर्स म्हणून कामगिरी नेहमी बजावत असतात. रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते, नशीब बदलो या ना बदलो मात्र वेल नक्कीच बदलते.
बॉल
परंतु यावेळेस कोणाची वेल बदलेल या ठिकाणी, शिरवली टीमची की टीम गावदेवी इलेव्हन पोसरी टीमची, पाहूया. हे पाहणं जोरकस ठरेल. आणि इथे मात्र एक्सटेंडच्या मागे उडवलंय चेंडू, थांबणार नाही चेंडू, जाईल लॉंग स्टॉप क्षेत्रा पलीकडे. बाउंड्री लाईन क्लिअर करत असताना रन्स मिळतील चार चार चार. हा येतोय दर्जेदार आणि संघर्षमय चौक. स्कोअर कार्डचा विचार केला तर पहिला चेंडू डॉट, दुसरा चेंडू आलाय चौकार. सतरा धावांचा या ठिकाणी टार्गेट सेट करायचं आहे, कंपल्सरी चेस करायचे ते सतरा धावा. गेम ऑन करा, टाइमपास नको. चला अद्याप एक मॅच आपल्याकडे बॅलन्स आहे, हे विसरून चालणार नाही. खूप वेळ झालाय, खूप उशीर झालाय, कारण पहिला सामना जवळपास जर पाहिलं ना तर साडेदहा वाजता आजच्या नाईट रजनी शृंखलेमध्ये चालू झाला होता आणि त्याच्यामुळे या ठिकाणी खूप वेळ झाला. आपल्या टीम वेळेमध्ये येत नाहीत आणि त्याच्यामुळे कुठेतरी फायनल आपल्याला अंतिम सामने जे आहेत ना ते उजेडामध्ये खेळावे लागत आहेत. याला काहीच अर्थ राहत नाही. नाईट रजनी शृंखला ही नाईटमध्येच पार पाडावी लागते. जर ती नाईटमध्ये पार पडली नाही ना तर त्या स्पर्धेला काही अर्थ राहत नाही. परंतु इथे वेळेला महत्त्व देत नाही, त्याच्यामुळे हा विलंब झाला आहे. एकंदरीत दोनमध्ये आला चार. गोलंदाज पुनश्च तयार झालाय तो सतीश बॉलिंग मार्कवरती. ओव्हर the विकेटचा मारा, सामोरा फलंदाज सज्ज संजय.
यावेळेस रिव्हर्स स्वीपचा फटका, दुधारी तलवार आणि बॅक टू बॅक हा चेंडू जाईल सीमारेषा पार. हा येतो चार धावांसाठी बॅक टू बॅक दुसरा चौकार. नऊ चेंडू मागे नऊ धावांची गरज या ठिकाणी असणारे विजयासाठी. फिल्डिंगमध्ये थोडासा बदलाव केला जातोय, चेंजिंग केलं जातोय. टीम मिटिंग नको आहे संजयजी वाघमारे, चला तंबी द्या, फिल्डिंग लावा आणि मॅचला या ठिकाणी सुरुवात करा, कारण खूप वेळ होत चालला आहे. कारण लगेचच फिल्डिंग एरिया आपण या ठिकाणी सजवायचा. Extra cover, widish long off, widish long on, deep mid wicket, cow corner, thirty yard सर्कलच्या बाहेर खूप चांगले फिल्डिंग. आठ धावा आत्तापर्यंत तीन बॉलमध्ये आल्या. बॅक टू बॅक दोन चेंडू दोन चौकार लगावले संजय या फलंदाजांना आणि तदनंतर गोलंदाज पुन्हा तयार. इथे मोठा फटका, हवाई फायर, बिग हिट. हा येतो सहा धावांसाठी उत्तुंग लांबलचक असा षटकार. चार बॉल चौदा धावा धावफलकावरती लगावले जात आहेत. काय जबरदस्त मॅच आपण पाहतोय. संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता दोस्तों, मंदिर जाके कभी भगवान नहीं मिलता. लोग आज भी पूछते पत्थर को क्योंकि इस दुनिया में भरोसे लायक इंसान नहीं मिलता. मात्र तो भरोसा शेवटच्या क्षणाला ठेवलाय फलंदाज संजयवरती आणि तोच अगदीच भरोसा शेवटच्या क्षणाला दाखवत असताना आपल्या टीमसाठी अर्थात शिरोली टीमसाठी. आणि हा येतो विजयी चौकार. विजयी टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच.